माझे नाव मोहनसिंग जवानसिंग पाटील राहणार विरवाडे हा आ, नाला जो आहे ह्या नाल्याचं नाव म्हणून निसाण्या नाला म्हणून याला ओळखलं जातं आणि ह्या निसाण्या नाल्यावर ह्या निसाण्या नाल्यावर आपले डॉक्टर डॉक्टर प्रशांत आणि प्रमोद भाई यांच्या सहयोगाने जे काम झालेलं आहे नाला खुली करण्याचं त्यामुळे आमच्या विरवाड्या गावाला ह्या पाण्यापासून खूपच फायदा झालेला आहे आणि विठ्ठल वि विठ्ठल बी सी आय ॲप्रो ह्या यांच्या संयुक्त्याने हे काम नालाखोली करण्याचं झालेलं आहे याच्यामुळे आमच्या इकडच्या ज्या व वर... याला वरची खेळाचं नाव म्हटलं जातं त्या पूर्ण भागेला पाण्याचा प्रवाह खूप वाढलेला आहे विहिरींना मी माझ्या स्वतःच्या विहिरीची गोष्ट तुम्हाला मला सांगतो आहे की ह्या पाच वर्षा अगोदर माझ्या विहिरीत फक्त अर्धा ते पोन तास विहीर चालत होती आणि हे काम झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी माझ्या विरीत कंप्लीट दोन मोटर चालू असतात आणि याच्या अगोदर मी शेतीमध्ये बागायत कर करू शकत नव्हतो याच्या अगोदर मी सुळबाबुड लावलेला होता आता मी त्या क्षेत्रात पपई घेतली आद्रक लावलेलं आहे म्हणजे पाण्याचं जे, जे परकुलशन आहे जमिनीत ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे यावर्षी आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्या पिकांचा पावसा सामना करावा लागत आहे तशी परिस्थिती आपल्याकडे दिसत नाही म्हणजे अजून असे जे उपक्रम राबवले गेले तर याचा फायदा होऊ शकतो आपल्याकडे पाणी आळवा पाणी जिरवा हे मोहीम जी आहे ही खूप कमी प्रमाणात राबवली जाते पण प्रमोद दादा आणि डॉक्टर प्रशांत यांनी हे काम इकडे आणलेलं आहे आणि जे काम केलं नाला खोली करण्याचं याच्या आधी म्हणजे जो पाण्याची टंचाई होती ती खूप मोठ्या प्रमाणात होती हे नाला खोलीकरण झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह जो आहे तो एकदम मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा झालेला इथं शेतातील ते ट्यूबवेल वगैरे टूबवेल विहिरी सरांना पाण्याची वाढ झालेली आहे कारण ह्या गड्डे भरल्यानंतर पाणी जे वाहत होतं याच्यामुळे डायरेक्ट बांध न बांधल्यामुळे हे पाणी सरळ वाहून जात होतं हे बांध केल्यामुळे पाणी आळवलं गेलं त्याच्यामुळे ते पाणी निर्माण होत चाललं आणि आम्हाला जे वीरांना फायदा होतो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे म्हणजे नाला खोलीकरण आणि बाण हे अत्यावश्यक आहे अत्यावश्यक आहे आणि सर याच्या अगोदर जे हे जे अपूर्ण काम आहे डॉक्टर प्रशांत आणि प्रमोद साहेब यांच्याकडनं जे झालेलं आहे हे अजून खोलीकरणाचं काम बा ही यांना विनंती नम्र विनंती आहे आणि यांना आम्ही एवढा धन्यवाद देऊ मनापासून धन्यवाद देऊ शकतो साहेब की हे शब्दांनी बोलता येणार नाही माझं नाव रामदास कुडी विरवाडे तर हा जो नाला आहे याला निसाने नाला असं म्हणतात वरती याच्यावर लहान धरण आहे पांजर तलाव म्हणतात त्याला आणि त्याच्या अनुषंगाने हे जो आडे बांध बांधलेले आहेत मागच्या टायमाला तर त्याच्या पलीकडे आज खोलाईकरण झालं तर खोलाईकरणमुळे पाणी साठल्याने शेतकऱ्यांचा चांगला फायदा झालेला आहे इकडे यावर्षी आपल्या तालुक्यात पाव पाऊस कमी झालेला आहे पाऊस पा। तर कमीच आहे हां अजूनही काही नाले वाहत नाही आहे परंतु हा नाला जो आहे तो हा वाहताना दिसतं क का याचं कारण काय याचं कारण म्हणजे मागे खोलाईकरण चांगल्या प्रकारे झाली या नाल्याची मागच्या दोन वर्षापूर्वी जो पांजर तलाव आहे तो वरफुल झालेला आहे आणि त्याची सुद्धा खोलाईकरण करणे गरजेचे आहे पांजर तलावाची कारण की तो ऑलरेडी जो गड आहे गडच्या भरून गेलेला आहे त्याची जर खोलाईकरण झाली आज उभी चांगला फायदा होईल शेतकऱ्यांचा आता या पाण्याचा फायदा का किती शेतकऱ्यांना होताना दिसतो आजूबाजूच्या आजूबाजूचा म्हणजे जे इरवाळे शिवार आहे बोराजंटी शिवार इकडे आळगाव शिवार म्हणजे पूर्ण दोन्ही तीन गावांना चांगला फायदा आहे या नाल्याचा आपण आपल्या शेतामध्ये विहीर काम केलेलं आहे तर आधी पाणी लागत होतं का त्याला आणि ना, नाही पहिल्यांदा आता विहिरीला एवढ्यावरती पाणी नव्हतंच इकडे कारण की साठ साठ ऐंशी ऐंशी फूट नव्वद फूट विहीर गेलेले आहेत आणि आळा बोर करावा लागत होता तेव्हा पाणी लागत होतं आता आपली जो ही विहीर आहे फक्त सत्तर फूट झालेली आहे बिना आळा बोर करायची ते म्हणजे आडे झीर लागलेले आहेत या पाण्यामुळे तो चांगला फायदा झालेला आहे शेतकऱ्यांना त्याचा नाला खोली करण्याचा फायदा होतोय हो, हो. येणाऱ्या काळामध्ये जर उलट आजू जर अशी खोलाय कारण हे जो नाले बाकी त्यांच्यावर बी जर अशी जर मोहीम राबवली गेली तर अजून गंज फायदा होईल शेतकऱ्यांचा पाणी टंचाई हो, पाणी टंचाई पासून दूर होतील शेतकरी ओके